आर्मी में जाने का बहुत शौक था, लेकिन किसी कारणवश मेरा सिलेक्शन नहीं हुआ, तो आज मौका मिला है, इन सबको एड़ा बनाऊंगा और आर्मी की ट्रेनिंग दूंगा।
हा पुढे आलाय वेस्ट इंडिजचा माणूस, त्याला काय चालताच येत नाही इथे, एकदम घाबरत घाबरत चालतोय. त्यापेक्षा आपला युपीचा खेडवाला आहे ना तो तो तरी बरा चालतोय बिना काठीचा. बघा. अरे ब्लॉगच्या नादात मी फायनली पडलेलो आहे.
चाल आहे हिरवी
शाल, श्रीफळ आणि एक काजूचा बोंडू.
मोठा घे जरा.
हा
हे ही शाळा आहे.
शाल. हा माझा मित्र आलेला युपी वरून कोकण बघायला आणि बोलतो मी आता घरी चाललोय. गावची
का घरी चाललाय त्याला रिझन विचारा. आम्ही मोदीला बोलतो त्याला राग येतो. आता बोलतो मैं जा रहा है, मेरे मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया जा रहा है माँ,
हा
तुम लोग ऐसा करोगे तो मैं नहीं खेलूंगा, पहले बोल रहा हूँ.
ऐसा बोल रहा है.
ए ब्लॉग बंद कर, ब्लॉग बंद कर, ब्लॉग बंद कर.
गाववाल्यांचा सपोर्ट करणार ना, पण गाववाला
मैं मैं नहीं बनाऊंगा अब ब्लॉग इसके आगे, मैं नहीं बनाऊंगा. जो भी लोग थे, समझ रहे हो दया, वो अपने लिमिट में थे. कौन सी चीज कहाँ फेंकनी है उनको बराबर पता था.
हा ब्लॉग अगदी शेवटपर्यंत बघा.
खूप मजा आली, खूप मजा.
या मित्रांनी खूप मजा केली आहे. या मित्रांनी मित्र आहेत की कोण आहेत हे काय? प्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा व्लॉग असा आहे, मी तर गावी आलोय दोन दिवसापूर्वीच, पण हे आपले सगळे मित्र विलासच्या लग्नासाठी खास गावाला आलेत. हे सगळे माझ्या ऑफिसमधले मित्र आहेत. तुम्ही माझ्या लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं असेल, दोन दिवसापूर्वीच मी ऑफिस सोडलं, म्हणजे लास्ट दिवस होता, त्यात ते सगळे दिसले असतील तुम्हाला. तर आता खास लग्नासाठी आले, दोन दिवसांनी भेटले एकदम. ब्लॉगमध्ये लास्टच्या बोललो होतो, जीवाभावाचे मित्र आहेत आणि स्पेशली आपला भाऊ खेडवरनं आलाय, विकास मोरे.
अरे इधर तो सच्चाई बता
हा
Via U P, via U P.
दे. Via U P, Chiplun via Banaras.
वाया युपीचा खेड. तर त्याला असं कोकणात काय मजा मस्ती भेट दिसतंय ते आम्ही या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवतोय.
First time आहे त्याचं.
फर्स्ट टाइम तो असा कोकणात आलाय.
भावाला कोकणात काय काय होतं, काय काय चालतं ते सर्व आम्हाला दाखवायचं भावाला.
पुढच्या व्हिडिओ मध्ये नाही, हळूहळू पुढे समजेल.
बघायला विसरू नका, आवर्जून बघा. आपण
हे बघा, हे आपलं घर आहे मागे आणि आता थोडं आम्ही एक्सप्लोर वगैरे करू, त्यांना गाव वगैरे दाखवू, नंतर मग आम्ही लग्नाला जाऊ. तर मित्रांनो, आता यांना माझ्या घरच्या टॅरेसवर घेऊन आलोय. इथेच आम्ही गरमीमध्ये वगैरे वर झोपतो, थोडा चिल मारतो. हे बघा आजूबाजूचा परिसर बघा.
तीच भारतामध्ये नक्की काय करते पण सांग रे,
हा तू काही करू शकतो, तुला जे वाटेल ते चिल मार.
चिल चिल म्हणजे गरमीतनं काय करू शकतो, थंड हवा घेण्यासाठी ते
हा हा
ते परिस्थितीनुसार आहे.
परिस्थितीनुसार रेडी असतं.
तर एकदम मस्त आहे जरा गावी आल्यावर एकदम मजा येते कोकणात.
माणसाच्या
समोर असं
आम्ही
परिस्थितीनुसार चिल्ड मारतात माणसं.
सुंदर दृश्य आहे, सांगतो, डोंगर आहेत, झाडी आहेत, काय ती झाडी
काय ते डोंगर,
काय नाही वगैरे
काय ते डोंगर, काय झाडी,
काय ते
सगळं भारी.
एकदम भारी.
सगळे ब्लॅक ब्लॅक आहे. तो तो तुमचा मेजर आहे काय? काय कर्नल?
मेजर साहब, आपको रास्ता पता है?
गुलब्या.
आपको रास्ता पता है क्या मेजर साहब? ढूंढ लेंगे जाते जाते. वो दारू गोला बारूद कहाँ पे रखा है? ये देखो, यहाँ पैर नहीं रखना, ये कभी भी उड़ सकता है.
क्या है बताओ?
ये है बारूद, बम, बारूद, बारूद.
बारूद
इस पे अगर आपने एक बार पैर रख दिया और आप उठाओगे तो आप उड़ गए.
साहेब
खत्म, टाटा बाय बाय.
खत्म.
तुम्ही आता युपी मध्ये नाही, कोकणात आलाय.
अरे पूरा तो सुनो, घर पे यही चप्पल लेके जाओगे, वही चप्पल से बाहर खाओगे तो घर के लिए उड़ जाओगे. देखो यहाँ पे है, यहाँ भी है, हाँ बारूद रखा है, इधर भी बारूद है. कहाँ कहाँ बारूद है?
तर मित्रांनो हे सगळे आपले मित्र मुंबईवरनं आलेत खास, त्यांना घेऊन चाललोय जरा गावची भटकंती करायला.
मेजर साहब,
हा युपीवरून आलाय स्पेशली, त्याला पहिल्यांदा डोंगर चढतोय, कधी डोंगर चढलाच नव्हता.
बियर बियर ग्रिल चलो यूपी का, यूपी का बियर ग्रिल.
आर्मी में जाने का बहुत शौक था, लेकिन किसी कारणवश मेरा सिलेक्शन नहीं हुआ, तो आज मौका मिला है, इन सबको एड़ा बनाऊंगा और आर्मी की ट्रेनिंग दूंगा.
<laughs>
चलो.
ऍक्च्युली याला रिजेक्ट का केलं माहिती आहे तुम्हाला मित्रांनो? याच्या डोक्यावरची केस गळायला लागली म्हणून त्याला रिजेक्ट केलं.
नहीं, मैंने कराया है.
खरं आहे.
हम्म क्योंकि बारूद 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 से बच के रहना.
<laughs> हे बारूद आहे, हे बघा बारूद.
दुश्मन को ऊपर के बाल दिखने नहीं चाहिए,
नहीं, दुश्मन की आंखों को चकाचौंध करने के लिए.
इसके लिए उसने वो करवा के लिया हुआ है.
यहाँ पे सनलाइट गिरेगा, उनके सीधा ऊपर जाएगा रिफ्लेक्शन, उनकी आंखें चौंधिया जाएंगी. चौंधी, हाँ.
मित्रांनो आताच थोडं आम्ही डोंगरावर आलो इथे चालत चालत, थोडे थकले म्हणून आम्ही रेस्ट घेतलाय. तो मागे आमचा कर्नल आहे ना, तो खूप चालवतोय फास्ट फास्ट. आर्मीची ट्रेनिंगमध्ये जाऊन आलाय तो, त्याचं सिलेक्शन झालं नव्हतं, खूप त्याला नॉलेज आहे याबद्दल. आणि बघा इथून किती छान व्ह्यू आहे, समोर बघा पूर्ण डोंगर रांगा दिसत आहेत.
सह्याद्रीच्या रांगा.
आणि हे गाव ॲक्च्युली गणपतीच्या वेळी वगैरे आलो ना पूर्ण हिरवळ असते. आता थोडा मार्चमध्ये आम्ही तर गरमी जास्त आहे. आता वाजल्यात सकाळचे दहा, अजून लेट आलो तर पूर्ण उभं राहायला पण होणार नाही, एवढं गरम होईल. तर मी तुम्हाला दाखवतो खाली आमची काजूची बाग वगैरे आहे, ती सुद्धा यांना फिरवून आणतो. तर मित्रांनो आता या मित्रांना उभा डोंगर उतरत नेतोय म्हणून माझ्या आजींनी सगळ्यांना काट्या दिल्यात. तरी तरी हा आपला वेस्ट इंडिजचा माणूस बोलतोय ही काठी कशाला दिली आहे, त्याला वाटलं काठी फिरवायला दिली आहे.
चिपळूणचा.
बोलतो पडायला होईल काय होईल, म्हणून माझ्या आजीने व्यवस्थित सगळ्यांना एक एक काठी दिली हातात. हा उभा डोंगर आता उतरणार आहे आम्ही. हे काजूची बाग आहे पूर्ण आमची.
अरे वो डमी मराठी है, डमी मराठी आदमी है.
तर चला विकास, तुम्ही हळूहळू उतरा, आम्हाला सवय आहे उतरायची, म्हणून अक्षयला दिली नाही काठी मी.
अरे बाबा तू पुढं हो, आम्हाला जायचं कुठून ते दाखव ना.
हा जाय सरळ सरळ चल खाली.
अरे हा लावडा गाडी
हे आपले विकास मित्र आहेत, हे आमचे आज स्पेशल गेस्ट आहे तिथे.
चरण दे.
हा पुढे आलाय वेस्ट इंडिजचा माणूस, त्याला काही चालताच येत नाही इथे, एकदम घाबरत घाबरत चालतोय. त्यापेक्षा आपला युपीचा खेडवाला आहे ना तो, तो तरी बरा चालतोय बिना काठीचा. बघा <laughs> थोडासा घंडात वाटत ना चालायचंय.
इथे उतरायला घालता काय?
हा हा अरे भाई, आपलंच आपलेच ही पूर्ण जी जागा आहे, हा डोंगर हा पूर्ण
अरे काय बोलतो
तो हम लोग किधर है मालूम है?
आमचाच आहे.
वो
पूर्ण पंधरा एकर जमीन असेल.
उधर मामा भांजे मामा भांजे का पहाड़ है ना जो.
इतना इतना जंगल नहीं है, इतना जंगल नहीं है उधर.
नहीं नहीं, लेकिन जो पहाड़ है ना, हम लोग कितना बचपन में चढ़ता था वो.
अबे हा कुठल्या झाडातून घेऊन चाललाय?
काजू बघ, काढू काय?
तर मित्रांनो हे बघा, हे दिसतायत ते तुम्हाला काजू आहे, काजूचं घर आहे. ऍक्च्युली अजून कोवळा आहे, याची कच्ची काजूची भाजी बनवून खातात. हे पिकेल तेव्हा याचा बोंडू होता आणि त्या बोंडूपासून दारू सुद्धा बनवली जाते. स्पेशली गोवामध्ये वगैरे विकली जाते काजू फेणी वगैरे. तर हे आपले मित्र बघा पहिल्यांदाच काजूच्या बागेत आले आहेत. आयुष्यात त्यांनी कधी त्यांच्या खेडमध्ये काजूची बाग तर कधीच नसेल असं मला वाटतं. आहे तुमच्या इथे बाग?
क्या?
काजूची बाग आहे तुमच्या इथे?
बहुत है.
नहीं नहीं, खाली काजू का हम लोग जूस पिया है.
<laughs> काजू फेणी.
हा वय काजू फेणी हो.
हा चांगला.
तर इथे थोडं ट्रेकिंग करत या, वाकून या जरा.
विशाल,
वाकून.
हा
ए विशाल, विशाल
हा तुम्हाला बघा आता मी बोललो त्याप्रमाणे हे बघा काजूचा बोंडू,
बोंडू बोंडू विकास बोंडू का विकास विकासला खायला दे.
हे बघा तो रेड कलरचा दिसतोय तो बोंडू आहे.
रेड कलर
काय
हे संगमेश्वरचे आमचे खास काजू काढायला आलेत.
हळू हळू काढ, हळू काढ, हळू काढ, हळू काढ. हे कॉन्ट्रॅक्टर आहेत आमच्या इकडचे.
हे बघा त्यांनी हाताने काढून आणलाय बोंडू. स्पेशली ते विकासला देणार आहे. आमचा पाहुणा आहे हा गावचा, गावचा पाहुणा विकास.
सत्कार फोटो फोटो दे, फोटो दे, असं नाही फोटो फोटो दे ना फोटो फोटो
थांब, हे जावा तिकडे सगळ्यांनी जावा, सत्कार करूया. उभं राहा उभं राहा.
दोन्ही हाताने मग ते ठेव.
दोन्ही हाताने पकड.
अरे दोन्ही हे ना दिसलं पाहिजे.
त्यांना शाल आणि श्रीफळ सोबत एक काजू देऊन आम्ही त्यांचा सत्कार करतोय.
श्रीफळ आहे का बघ इथं? थांब.
श्रीफळ धोंडा उचलून दे.
थांब.
हा हे बघा, शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केलाय.
शाल आणि श्रीफळ. शाल पान घे रे.
हा ते पान पण घे,
त्यांचा
पान आहे पण
शाल पडून.
हे शाल द्या त्यांना, शाल श्रीफळ आणि एक काजूचा बोंडू.
ही शाल आहे हिरवी शाल. श्रीफळ मोठा घे रे, श्रीफळ मोठा घे जरा. हे सोड, हे सोड, श्रीफळ मोठा घे जरा.
हा
शाल शाल
ही शाल आहे.
शाल घातले.
हे खास आमच्या इथे युपी वरून आलेत.
असा सत्कार त्यांचा पहिल्यांदा झाला असेल.
तर तुम्ही आता काजूचा बुंडू खाऊन दाखवायचा आहे, बघूया तुम्हाला काय चव लागते ती. जरा खालच्या साईडने खाऊ नका, वरून खा.
वरतून खा.
हा वरून खावा, वरून.
बोंडू काढून असा
हा हा
ठेव ठेव काजू घेऊन जा. इथे ठेवतो काजू लागतो.
हा, थोडं तुरट लागेल.
थोडा हे लागतंय, जवळ लागतं बघ.
टेस्ट कशी आहे ती सांगा.
ए
Amazing, wow, very nice,
Wow, amazing, wow, wow.
This is looking like a wow.
very nice, very amazing.
Taste कैसा है? मतलब कुछ नमक कम है या नमक ज्यादा है?
शक्कर कम है,
थोड़ा सा इसमें ना ये अजीनोमोटो नहीं, जलजीरा कम पड़ गया।
हाँ, अजीनोमोटो.
जल्दी
पुढच्या वेळी मी माझी आजी जेव्हा इथे शेत परत बघायला येईल ना, तेव्हा खतामध्ये जलजिरा टाकायला सांगतो थोडा, मग तुला बरोबर येईल.
ए ऐसे आराम से उतरो, नहीं तो लाइफ से उतर जाओगे सब लोग.
मित्रांनो, माझ्या ऑफिसमधून
तू उतर पहिला.
गाणे तू उतर पहिला बरोबर.
हे सगळे आलेले आहेत. मी तर सुटलो यांच्यापासून, यांना परत ऑफिसमध्ये जायचं आहे परवा. माझं काय नाही, मला नवीन जॉबला जायचं आहे.
हे बघ करवंद लागले ते, करवंद झाड.
करवंदाचं झाड नाही ते पागल.
वय मागे आहे ते करवंदाचं झाड.
ए विषारी झाड ते.
करवंदाचं झाड नाही रे भाई, पोपट करतो काय?
विकासला हेच काय लागतलं मग.
एका फुल आलंय, फुलाचं झाड आहे.
फुलाचं झाड आहे,
हे बघा, हे करवंदाचं झाड आहे, तुम्हाला काटे लागतील याचे.
करवंद नाही रे, फुलच आहे,
फुल आहे,
फुल आहे रे, मस्त आहे.
मस्त महक रहा ना.
हे बाबा, हे काटा लागेल हा जोरात. विकास आराम से.
कांटा लगा
हाय लगा
अ, अ, अ.
आ, आजा राजा.
देख तेरा टकला है वो
यहाँ रे बहुत बड़ा कांटा है.
टकला फंस जाएगा.
तिथं अडकला अडकला विशाल, तो काटा अडकला.
अच्छा ना, घस के जाएगा.
अरे यार,
हे देख, हे देख विकास, हे हे देख, हे देख कसं अडकतंय.
अरे ब्लॉगच्या नादात मी फायनली पडलेलो आहे.
उठ आता अजून चार पाच जण खाली येतील.
उठ आहे जेवढं पडतील, अजून चार पाच पडतील तुझ्या अंगावरती.
ब्लॉगच्या नादात मी पडलेलो आहे लिटरली. आणि विकास भाऊ बघितलं, आरामात या. माझ्या हातात काठी नसल्यामुळे मी पडलो इकडे.
नहीं नहीं गिरा नहीं, गिर, जानबूझ के गिर के दिखाया कि ऐसा गिर सकता हूँ.
इससे टीआरपी बढ़ेगा,
भाई इज्जत बचाया तेरी.
इससे यूट्यूब का टीआरपी बढ़ेगा.
इससे टीआरपी बढ़ेगा.
हे बघा, ही सगळी काजूची झाडं लावलेली आहेत पूर्ण वरपासून खालपर्यंत. ऍक्च्युली खालून मजा येते वर जायला, हे लोक वरून खाली आलेत.
ए बाबा तू पहिला खाली
खालून मजा येत नाही,
वरून सुरुवात करायची.
वरून सुरुवात करायची.
वरून मजा येते.
आताच आम्ही वरून डोंगरावरनं खाली उतरलोय फायनली. हे आता पूर्ण जमीन आहे आमची. आणि
कम से कम आहे ना, किती माहितीये, बावीस किलोमीटर वर आहे ते.
आणि बावीस किलोमीटर असं चव्वेचाळीस किलोमीटर प्लस आता दोन किलोमीटर आज आज खाली आलो आम्ही वरती.
और ये हम लोग ने कल दोपहर का वीडियो बनाया था और ये आज दोपहर का है.
अजून काय व्हिडिओ काय करताय आला नाही, कारण आम्हाला काय बॅटरी होती मोबाईलमध्ये.
आता संध्याकाळचे चार वाजलेत.
मगाशी साडेनऊ झाले होते दहा मिनिटापूर्वी.
तर आता आम्ही वरून खाली आलोय उतरून आणि मागेही आमची पाच कलमाची झाड आहे. हापूस आंबा बोलतात ना, कोकणातला स्पेशल.
आंबा दिसत नाही मला.
आता आंबा कसा दिसेल यार मार्च महिन्यात, मे महिन्यात आहे तुला आंबा.
अरे मोरला पण नाही ना.
आता तुरे वगैरे आले, तुरे वगैरे आले असतील, मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला मी आताच सांगितलं ना, आमची पाच कलंब आहे ती बघा, हीच लाईनीत आहे ती. टोटल पाच कलंब आहे ती.
मलकम
आता आंबे वगैरे धरले नाही आहेत, आता मार्च महिना चालू आहे स्टार्टिंगचा, मे महिन्याच्या दरम्यान वगैरे याला आंबे वगैरे धरतील.
पाचवा कुठे आहे? पाणी पाणी पुढे पाचवा पुढे
आणि हे बघा आले इथे गरबा खेळायला आले. विकास, हे जे डोंगराच्या खालचा भाग आहे ना, इथे नाचणं असतं ना, नाचण्याची भाकरी जी मी ऑफिसमध्ये घेऊन यायचो, आठवत आहे?
ब्राऊन ब्राऊन झालेले असतात चुकलेलं.
डांसिंग चपाती.
डान्सिंगच्या भाकरी, नाचण्याची भाकरी.
नाचणीची डान्सिंग चपाती.
अरे उसी को इंग्लिश में बताया.
ते नाचण्याची भाकरी जी असते ना, ते नाचण्याची शेती अशा सकल भागात करतात आणि इथे शेती वगैरे केली जाते नाचण्याची. तर तुम्हाला माहिती असेल ती काळी कलरची भाकरी असते ती.
सिद्धेश बोल रहे हैं नाचते नाचते खेती करते हैं क्या?
<laughs> ओ उधर किधर, केनिया में, केनिया में.
केनिया में काली ए मी काय बोलतो, काळी भाकरी म्हणजे अक्षय सारखी का?
<laughs>
नाही, डोळ्यावर भाकरी, काणी भाकरी अशी.
कहानी कहानी बात
काणी कुठले तांदळाची भाकरी का याची भाकरी जमणारच नाही ती कुठली भाकरी.
ए इसी बात पे एक बार सब लोग वापस ट्राई करेंगे सिद्धेश का face. One two three.
Two three
आणि रिअल रिअल फेस बघा,
real
Real face.
real face.
Before after
आम्ही काजूची बाग वगैरे फिरून आलो, तर ह्यांना जरा वॉशरूमला जायचं आहे, तर गावी आले तर त्यांना ती फील घ्यायचं आहे, नदीमध्ये वॉशरूमला जायचं आहे.
वाळू वाळू रे ते पण टाक.
ते मी ब्लॉगमध्ये टाकणार नाही, पण तुम्हाला सांगतोय. हा बोलतो याच्या गावाला स्पेशली त्याच्यासाठी व्हाईट माती असते, जसं
नदी आहे
वालू वालू
धोंड्यानी व्हाईट वालू असते,
धुवायला
बारूद बारूद बचो, बारूद से बचो, यहाँ पे तो बहुत बारूद है.
वालू
अरे
नदीत पाणी आणि यांचा इथे पोपट झालाय नदीमध्ये,
जहाँ पे हाथ को मेहनत करने की जरूरत नहीं पड़ती, सिर्फ खाली वहां बैठ जाओ, अपने आप धुल के चला जाएगा.
नदीमध्ये पाणीच नाही, नदीमध्ये पाणी बघा एवढं आहे.
बावडी बावडी पाणी प्यायला
हा
इच्छा पूर्ण राहिली पोरांची,
कुठे?
तिकडे बावडी आहे, साई
पोरांची इच्छा पूर्ण राहिली आहे.
साईबाबाचं मंदिर आहे तिकडे, तिकडे बावडी आहे साईबाबा देऊळची.
चांगलं पाणी भेटतो थंड थंड.
तर पाणी थंड थंड पिऊया. आता आम्ही आलोय इथे, आमचा फिरून वगैरे झालाय, फिरून वगैरे.
कॅबल नाही पाईप आहे.
तर मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला?
साई बाबा की
जय जय. कसं वाटलं तुम्हाला फिरून?
मस्त मस्त
विकास, काजूच्या बागेत फिरून आला पहिल्यांदा, तुला काय वाटलं फील वगैरे, मजा आली?
बहुत अच्छा, बहुत अच्छा लगा, बहुत मजा आया.
बोंडू खाऊन कसं वाटलं तुला?
बोंडू खाने को बहुत ही अच्छा लगा.
हा राम.
गोंडू का टाइम
एकदम मस्त मजा आली.
आणि मागे साईबाबाचं मंदिर आहे आमच्या गावचं. तर विकास, <laughs>
अरे नाग्या कटहल यही लेके आया था.
ते बघा हे फणसाचं झाड आहे, याच्या गावाला याला कटहल बोलतात. काय रे कटहल, भाजी वगैरे बनवून खातात.
कटहल मग तुम्ही कटर म्हणजे ते कटर म्हणजे ते कटर करणार.
मला तर कटर, मला तर शाळेतला तो कटर आठवतो, पेन्सिलला आपण शार्प करायचो तो कटर.
कटहल कटहल. अरे तो कटर, हा कटहल.
हा कटहल स्पेशली यांच्या गावची फेमस भाजी असते ती.
बघ कटल बघ किती लागलं.
हे बघा ह्या झाडावर बघा किती कटहल लागलेत. ह्या झाडावर नाही, याच्या मागचे जे झाड आहे त्याच्यावर.
त्या काकी आहेत माझ्या, लाकडीची भारी डोक्यावर उचलून नेत आहेत. पूर्ण पावसाळाभर इथे चुलीवरच जेवण वगैरे केलं जातं. तर पावसात ना काय लाकडं मिळत नाही, म्हणून गरमीतनं अशी लाकडे आणून ठेवायला लागतात.
कारण मोदींनी गॅस खूप महाग केलेला आहे. मोदी
तर
हा परत मोदी है.
मोदींनी यांना शंभर रुपयात गॅस देऊन खूप चुत्या बनवलेला होता.
बनवलेल्या लोकांना माझा मोबाईल
आता हे लोक खूप टेन्शन मध्ये आहेत.
नाही इलाज असतो लोकांना, तर लाकडं आणावी, लाकड तोडी करावी लागते.
ॲक्च्युली आणि गावी राहणं म्हणजे चुलीवरचं जेवण खूप छान आहे. गॅस बीस काय अर्थ नाही, म्हणजे गावाला सिटी बनवून काय अर्थ नाही, म्हणून गावचं जेवण चुलीवरचंच असलं पाहिजे.
म्हणून बोलतो मोदी हटाओ देश
आज रात्री
तर तर मित्रांनो, या तुम्हाला मी माझ्या गावातली बावडी दाखवतो.
बचाओ.
जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा
ये मैं जा रहा है घर.
हे बघा, हा हा माझा मित्र आलेला युपी वरून कोकण बघायला आणि बोलतो मी आता घरी चाललोय. गावची शेत.
का घरी चाललाय त्याला रिझन विचारा. आम्ही मोदीला बोलतो त्याला राग येतो आता. बोलतो मैं जा रहा है, मेरे मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया जा रहा है माँ,
हा
तुम लोग ऐसा करोगे तो मैं नहीं खेलूंगा, पहले बोल रहा हूँ.
ऐसा बोल रहा है.
मैं बाहर.
खेळ खेळायला आलोय का आपण?
ए मैं आउट, मैं आउट, मैं आउट. टैबलेट.
तर मित्रांनो, आपण त्याला जरा समजावूया. या आमच्या गावची तुला बावडी दाखवतो कशी असते.
बावडी
कुवा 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 बोलते ना तुम लोग, देख तिकडे खाली बावडी आहे, तुम्हाला दाखवतो.
पुढे पुढे ढकल दे का विकास.
या त्या बावडीत पाणी असेल थोडं. आम्ही जेव्हा लहान होतो ना विकास, तेव्हा इथूनच असं पाणी भरायचं.
हम्म.
आता थोडा पाईपलाईनची वगैरे सुविधा झाली गावात.
अजून तू मोठा झाला का?
तू मोबाईल पकड, बावडीत मोबाईल गेला तर भेटणार नाही.
तेव्हा बावडी आहे ही.
भाई उड़ी मारेगा तेरा, तू टेन्शन मत ले.
त्या बावडीत बघा पाणी आहे.
उडी मार ना.
कसं वाटतंय तुम्हाला इथे बावडी बघून?
मस्त एकदम.
मस्त गाव वाली फिलिंग.
पाणी प्यायला भेटलं असतं तर अजून चांगलं वाटलं असतं.
काढणं नाही रे, घेऊ काय शेजाऱ्यांकडनं?
पाणी
हा दोन मिनिटं थांबा, मी पाण्याचं काढणं घेऊन आलो.
थंड पाणी आहे ना?
नाही गरम करायला ठेवलंय, गरम पाण्याचं कुंड आहे वज्रेश्वरीचं, तर तुम्हाला गरम पाणी पाजतो, थांबा. मित्रांनो फायनली मी काढणं घेऊन आलो यांच्यासाठी. आणि बघा ताणलेली
आपल्याला हागायचं नाहीये.
ताणलेली लोक बघा कशी वाट बघतात. तर आता यांना काढण्याने पाणी काढतो आणि पाजतो. खूप ताणलेले आहेत. मी काढतो थांब.
हा काळा बांबूल,
हा गावचा असून याला काय अर्थ नाही.
काय आता?
हा काळा बांबूल.
बावडीजवळ चप्पल घालून गेलाय बघा, विसरला.
अरे सॉरी अरे मी विसरलो मी.
बावडीजवळ कधी कोण,
मी त्यांना बोलणार होतो बावडीवर चप्पल घालून
हा विकास एक विकास.
बावडीवर कोणीही चप्पल घालून जात नाही कधी.
अगोदर तू पण आलेला चप्पल घालून.
जात नाही. हा गावचा राणेचा. सॉरी मिस्टेकली सॉरी.
ए याच्या अगोदर हा पण
विकास, तुम्हाला हेच शिकवतात ना हे मुंबईवरून आणून.
तुम पानी निकालना चाहोगे? आपका हाथ का एक्सरसाइज हो जाएगा भैया जी.
इधर इधर से इधर से निकाल.
तर आता हे पाणी काढायला जातात बावडीतलं, तुम्हाला दाखवतो मी. एवढं ऊन आहे ना की मी काळा पडलोय.
ए भाई होल में से डाल के निकाल.
हा टाक ना. हे बघा. हे काढण्याने पाणी काढतायत. बघूया, गावाला तर येतात, आमच्या शेजारच्याच गावातले ते वैभववाडी. विकास, काय वाकून काय बघताय तुम्ही?
ह्याला काढायला येत नाही.
तिरकं टाक रे, तिरपं टाक थोडं.
अरे थांब रे, भरणार दे.
पहिला भरू दे. हा डुबाव असं, डुचकी मार डुचकी.
डिचके डिचके.
हा अजून अजून दोन तीन वेळा, दोन तीन वेळा. हा शबास. हा आता भरलं, शबास. शिकलं पोरग, शिकलं.
गावात आम्ही गावाला राहतो.
आता पाणी कसं पाजायचं माहितीये ना? बावडीच्या बाजूला जा, बाजूला जा.
कशाला इथे पण पिऊ शकतो.
नको नको, तेच पाणी जाणार आतमध्ये.
काळा टरबूज पाणी पितात.
अरे इथे ये, इथे.
हे बघा, ही कोकणची ही काळी मैना, ताणलेली काळी मैना बघा.
नीट पाच ना, टचका लागतो ना.
पाणी धो, पाणी धोकेला ना.
तिन्ही.
तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे? कसा आहे पाणी? गोड आहे? गोड.
बिस्लरी पेक्षा छान.
अच्छा, तुम्ही उगाच बिस्लरीची ॲडव्हर्टाईज, शेवटी मोदी बघतात ना, बिस्लरीचीच ॲड करणार.
म्हणून मी बोललो बिस्लरी पेक्षा छान आहे.
आला मोदी.
हां मग ठीक आहे. हे रोशन तर आपला कोकणी माणूस आहे, त्याला काय विचारायचं कसं लागतंय.
त्याचा वॉश वॉटरप्रूफ आहे, भिजलं तरी त्याला चालतंय.
पण वाकला एकदम सरळ.
अक्षयला वाकून देऊ नका फक्त बस.
मस्त कार्यकार.
बाकी पापाचं काम करतो, बघायला पाणी पाजतो, पाणी
पापाचं.
पापा
रामभाऊ, रामभाऊ स्पेशली हैदराबादवरनं आलेत आपल्या इथे.
हे सगळं चिखल होणार इथे.
पाणी प्यायला.
गाड्या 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 भिजतंय
नाही नाही, वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे.
तरी मग घाबरला.
वॉटरप्रूफ आहे.
रामला उद्या घेणार आहे सोमवारी.
थांब, तीर्थ पियत नाहीस तू? तीर्थ तीर्थ पितो.
<laughs> एका हाताने पितोय आता. निसके आपले पाणी पिताना पण डोळा वर करतील वाटतं.
डोळा खाली कर.
नाही नाही, इकडे इकडे ए, लांब जाय बावडीपासून.
डोळा दिसला पाहिजे, डोळा दिसला पाहिजे पाणी पिताना.
हे बघा लपून पाणी पितायत बघा, लपून.
हे बाई बाई लोक पितात असे पाणी.
हे बाई माणूसच तर आहे. आता मला पाच पाणी शेवटचं.
बस झालं.
शेवट.
शेवटचं
आणि मी आता परत ऑफिसमध्ये येत नाही ना.
झोप.
हा पकड रे.
मेल्यानंतर पाच.
नाग्या नाग्या चप्पल. हा विकास आहे, याने ना पोरांच्या चपला घेतल्या आणि फेकून दिल्यात, लांब पर्यंत फेकल्यात.
नेऊन दिले लांब हे शेतात नेऊन.
शेत शेतात फेकल्या.
आईच्या हातात ना धुतलंय.
हळदीचं पाणी कसं लागतं जरा विचारायला आपण. दे इकडे. संपलं
मला मला पण पाहिजे.
मस्त ना.
ते, संपलं
मस्त थंड पाणी आहे रे.
ताट दे जरा पाणी का.
मित्रांनो, आताच जरा फिरून पाणी बिणी पियालो बावडीवर आणि आमच्या गावची अंगणवाडी आहे, अंगणवाडीच्या बाहेर आम्ही सगळे उभे आहेत.
मी इथे अंगणवाडी खेळलो खेळलो. हा, हे मस्त सोय केली आहे बाई, सोय सोय केली.
तर आपला मित्र विकास यांनी काहीतरी इकडे बघितलं आमच्या गाव, मोदींनी काहीतरी सुविधा केली आहे ते सांगणार आहे.
सोय दाखव, सोय दाखव. हे पण सोय केली.
ये देखो ना, डस्टबिन का पेटी जो रखा है.
और नीचे दिखा, और नीचे जा, नीचे.
और सबसे बड़ी बात है कि यहाँ के लोग बहुत ही ना मतलब शिक्षित लोग हैं. बराबर उन्होंने प्लास्टिक मतलब चखना का जो प्लेट था वो बराबर वहाँ फेंका, चखने का रैपर बराबर उन्होंने यहीं फेंका है.
रॅपर
आप देख सकते हैं डायमंड वायमंड का ये सब पड़ा है.
और बॉटल, काच,
और सबसे बड़ी बात कांच दिख रहा है, कांच, poster, McDowell's सब बराबर
beer bottle, beer bottle, London, L P
Kingfisher,
व्यवस्थित जगह पे.
L P.
Kingfisher बघ.
मतलब जो भी लोग थे, समझ रहे हो दया, वो अपने लिमिट में थे. कौन सी चीज कहाँ फेंकनी है उनको बराबर पता था.
ये मारी था भाई, ये मारी.
तो बेंच फेंकने वाले बरा फेंका ना बेंच, काच काच काच
कोण आहे कोण आहे अरे डॉक्टर साळुंके आया था क्या?
यहाँ कोई गड़बड़ नहीं है दया.
तर मित्रांनो, आता आम्ही पूर्ण फिरून वगैरे आलो आहे गावाला, आमच्या जमिनीत वगैरे जाऊन आलो, खूप मस्त मजा आली.
आता आमचा आंघोळ जायचं लग्नाला.
काय एक्सपिरियन्स वाटला सांगा मित्रांनो, कारण मी हा व्लॉग इथे एंड करतोय आता. तर विकास, काय वाटलं तुम्हाला जरा फिरून आलो वगैरे गावी, कसं वाटलं कसं वाटलं माझं गाव?
वापस आने का मन है अभी, एकदम मस्त.
परत येऊया आपण, जेव्हा पावसाळा वगैरे असेल त्यावेळी येऊया,
आता आंघोळ
नक्की.
अजून मस्त मजा येईल तेव्हा.
करूया.
आता गरमी
तो
ओव्हरऑल चांगला
खूप आहे.
अभी जो दो तीन दिन रहने वाले हैं यहाँ पे अंगूर करने को मिलने आए हैं.
एक्सपिरियन्स होता. क्योंकि आता लग्न, आम्हाला लग्नाला पण जायचं आहे, त्यामुळे आता जरा घाईत गडबडीत आहोत आम्ही, कारण छोटा दौरा आमचा दोन दिवसाचा शॉर्ट पिरियड. बघू अजून पुढे काही अजून व्हिडिओ निघतील लग्नाच्या किंवा पुढच्या पण काही पुढे उद्याच्या दिवसाच्या रविवारच्या,
तर मी
हा, तसे सगळे लग्नाचेच आहेत, फक्त एक सोडला तर बाकी सगळ्यांचे लग्न बाकीच आहेत.
तसे आम्ही तुम्हाला एक सोडाल.
<laughs> आणि
बघू आता कोणाचा नंबर कधी लागतोय ते.
बाकी सगळीकडे बॅचलर गँगच आहे, फक्त हा एक
काल मी
हा एक खेळवाला आहे, त्याच्यामुळे त्याचं लवकर
हा एक खेळवाला होता, लग्न झालेला आहे.
खेडवाले लग्न होऊन दोन मुलं आहेत त्याला, राम एवढा एक पोरगा आहे त्याला.
दोन्ही चिपळूणचा.
तर मित्रांनो, मी काल हळदीवरनं आलो डायरेक्ट इथे मित्रांना घ्यायला पाचलला गेलो होतो बाजारपेठेत. आता जातो, आंघोळ वगैरे करतो आणि लग्नाला जातो. तर मित्रांनो, हा व्लॉग कसा वाटला ते नक्कीच मला सांगा, तुम्हाला खूप मजा येईल. हा व्लॉग अगदी शेवटपर्यंत बघा.
खूप मजा आली, खूप मजा.
या मित्रांनी खूप मजा केली आहे. या मित्रांनी
हेच गाडी तुझी गाडी काढत होती, काढत होती.
मित्र आहेत की कोण आहेत हे काय
आता आजीला काय उत्तर देणार?
आजीला काय उत्तर देणार आहे आता?
आजीला उत्तर का देणार?
आजीला आजीला काय उत्तर देणार आहे?
दोन्ही पायाची मादी.
काठीत टाकून मला उचलायला गेले आणि काठीच तुटली. काय मित्र आहेत की कोण आहेत, जनावर आले.
म्हणजे किती म्हणजे किती म्हणजे मजबूत किती हे कळलं
आता आजीचा मार खाणार आहेत.
माझ्या आजीनी
असेल तुम्हाला. काय काय मजबूत.
तर मित्रांनो, हा व्लॉग अगदी शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल. शेवटी मित्र असतील ना तर मित्रांची मजा जी वेगळीच असते. आपले जे मित्र असतात ना, काय सांगू तुम्हाला, नो लिमिट्स, बोलायला काय शब्दच नाहीत माझ्याकडे. तर हा व्लॉग अगदी शेवटपर्यंत बघा. बाय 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 मित्रांनो.
चला चला, परत भेटू पुन्हा.
ए बाय तर करा.
Bye bye.
Bye bye.